प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आदर्श कॉलेज विटा. नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार B A, B Com, B S C, B C A व एम ए. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व ए I C T E मान्यताप्राप्त कोर्स. महाविद्यालयाचे वैशिष्ट्ये: स्वच्छ व सुंदर परिसर, नॅक ए ग्रेड, अनुभवी मार्गदर्शक, प्रशस्त संगणक दालन, वायफाय कॅम्पस, डिजिटल क्लासरूम, प्रशस्त कॉम्प्युटर लॅब, तज्ज्ञांचे मार्गदर्शन, औद्योगिक सहली, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, बाहेरील विद्यार्थ्यांना विद्यार्थी वसतिगृहाची सोय, विद्यार्थ्यांना कला व क्रीडा स्पर्धामध्ये भाग घेण्याची संधी. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
विटा शहरातील सर्व नागरिकांनी आर्थिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीस मधील कर भरणा पाच जुलै दोन हजार चोवीस पर्यंत केल्यास एक टक्का सूट देण्यात येणार असल्याची माहिती विटा नगर परिषदेचे मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांनी माहिती दिली. विटेकर नागरिकांसाठी नगर परिषदेच्या वतीने एक आनंदाची बातमी. यावर्षी आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस वर्षातील मिळकतीची वर्षाची घरपट्टी, पाणीपट्टी तसेच गाळा भाड्याची बिले जनरेट झाली आहेत. तसेच विटा नगर परिषद हद्दीतील सर्व मिळकतींचे मालक, भोगवटदार व त्यांचे अधिकर्ते यांनाही बिले वाटप करण्याचे काम देखील सुरू आहे. परंतु आपला कर वेळेत भरणे ही मिळकतधारकांची जबाबदारी आहे. याच अनुषंगाने जे नागरिक आपला कर वेळेवर भरतील त्यांच्याकरिता नगर परिषदेच्या वतीने एक विशेष सवलत देण्यात आली आहे. दिनांक पाच जून दोन हजार चोवीस पर्यंत बिल भरणा केल्यास संकलित करावरती एक टक्का सूट मिळणार आहे. तसेच आर्थिक वर्षातील बिल तयार झालेल्या तारखेपासून नव्वद दिवसाच्या आत भरणा केल्यास चालू वर्षाच्या संकलित करास कोणतीही शास्ती लागणार नाही. परंतु जर मिळकतदार कर भरणा करण्यास विलंब करत असेल तर बिल दिनांकपासून नव्वद दिवसानंतर प्रति महिना दोन टक्के प्रमाणे संकलित करावरती शास्तीची आकारणी लागू राहील. ज्या मिळकतधारकांना बिल अद्याप प्राप्त झालेले नाही त्यांनी कर विभागाकडून बिल प्राप्त करून घ्यावे. मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांनी विटा शहरातील सर्व नागरिकांना आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मधील कर भरणा विहित मुदतीत नगर परिषद कार्यालयात करून नगर परिषदेस सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. Ramesh Jadhav, seven star news, Vita.